नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अजितदादा पवार यांचं आज सकाळी निधन झालं. आता निधनानंतर जे काही तिथले घटनास्थळीचे फोटो आणि व्हिडिओ येत आहे याच्यावरनं अ, साधारणपणे हेच बोललं जाऊ शकतं की विमान कोसळलं, की विमानामध्ये अ, स्फोट झाला आणि विमान कोसळलं. परंतु आता त्याच्या संबंधी ते घातपात होता की तो अपघात होता याच्याविषयी शंका उपस्थित केल्या जात आहे. आता अनेक लोक असंही म्हणतायत की अ, घातपात होता किंवा अपघात होता, हे आशंका उपशंका काढून काय होणार आहे, माणसाचा जीव तर गेलाच ना. बरोबर आहे, जीव गेलेला आहे, जीव वापस नाही येणार आहे. पण जर घातपात झाला असेल तर तो कसा झाला, कोणामुळे झाला आणि कोण आहे की जे असे निर्भयपणे सगळं करू शकत आहे आणि त्यांना कशाचीच भीती नाही किंवा त्यांना हे माहिती आहे की लोक प्रश्न विचारणारच नाही आहेत आणि म्हणून हे असं सगळं करत आहेत, म्हणून या गोष्टी पाहिल्या पाहिजे. आता तुम्हाला इथे शेजारी जी इमेज दिसते, एक वकील आहेत आणि ते म्हणतायत की विमानात मुद्दाम बिघाड ठेवला, अजित पवारांसोबत राजकीय षडयंत्र झालेलं आहे असं यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी आता त्या संबंधी कोर्टात जाण्याचं सुद्धा हे केलेलं आहे. हे बघा, ही जी बातमी आहे, घातपात, अजित पवारांसोबत घातपात, विमानात मुद्दाम बिघाड ठेवला, बड्या वकिलांचा खळबळजनक दावा आहे असं म्हटलं जातंय. आता अ, हे जे विमान आहे, ज्या विमानामध्ये अजितदादा पवार बसलेले होते त्या विमानासंबंधी काही अजून बातम्या पुढे आलेल्या आहेत. आणि हे जे तुम्हाला शेजारी दिसतंय ना, ह्या विमानाचे डिटेल्स आहेत की ते विमान कुठल्या कंपनीचं आहे. तर ज्या विमानामध्ये अजितदादा होते ते विमान होतं लार्जेट फोर्टी फाईव्ह एक्स आर. ठीक आहे. हे विमान दोन वर्षाआधी म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये या विमानाचा एक गंभीर अपघात झालेला होता. तेव्हा त्याच्या अ, रचनेमध्ये दोष आहे असं लक्षात आलं. रचनेमध्ये म्हणजेच की त्या कंपनीचे, त्या मॉडेलचे जे काही येतील त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड आहे. मग जर तसं असेल तरी जर बिघाड आहे त्याच्या स्ट्रक्चरमध्ये तर ते स्ट्रक्चर डिस्कार्ड करायला पाहिजे होते, पण तरीही ते ठेवले गेले आणि त्याच्यामध्ये हे होते. आणि हा जो काही अहवाल आहे ना तांत्रिक त्रुटीचा, हा शेजारी दिलेला आहे. खरं तर तुम्ही पॉज करून वाचा शक्य झालं तर. हे विमान पुन्हा उडण्यासाठी त्याला परवानगी कशी दिली गेली असं सुद्धा लोक प्रश्न विचारत आहे. कोणी परवानगी दिली असेही प्रश्न विचारत आहेत. डीजीसीए ने काय केलं आणि हे जे व्ही एस आर व्हेंचर्स नावाच्या कंपनीचं हे विमान होतं, हे जे ऑपरेटर्स आता फोन उचलत नाहीये, रिस्पॉन्ड करत नाही आहेत किंवा त्यांना माहिती होतं का असं काहीतरी याच्यामध्ये होऊ शकतं तरी पण हे होऊ दिलं का असं म्हटलं जातंय. हा एक मुद्दा आहे. आणि दुसरीकडून जे म्हटलं जाते ते म्हणजे विकिपीडियावर जे काही माहिती अपडेट केली गेली आहे, आपल्याला माहिती असेल, ज्यांना आपल्याला कळतं की आपल्याला कशाही बद्दलची माहिती शोधायची असेल तर विकिपीडियावर लोक जातात. आणि एक धक्कादायक म्हणजे विकिपीडियावर कालच दुपारी कोणीतरी अजित पवार यांचा कार्यकाळ हा अ, लिहून ठेवलेला होता. कोणीतरी तिथे ऑलरेडी लिहून ठेवलेलं होतं की त्यांचा कार्यकाळ काल संपला, सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतच आहे, पाच डिसेंबर तिथे. मी तुम्हाला प्रूफ दाखवते, लाईव्ह दाखवते की या ठिकाणी विकिपीडियावर काय खोळसडपणा केला गेलेला आहे. त्यासाठी मला तुम्हाला स्क्रीन शेअर करावी लागेल. हां, एक मिनिट मी स्क्रीन शेअर करते आणि डायरेक्ट मी तुम्हाला तिथे जाऊन दाखवते की कशा प्रकारे हे केलेलं जाऊ शकतं. आता हे बघा, इथे तुम्हाला हे स्क्रीनवर इथे दिसत आहे अजित पवार यांचं हे विकिपीडियाचं पेज आहे. ठीक आहे. आता हे जे विकिपीडियाचं पेज आहे या ठिकाणी तुम्ही जेव्हा जाता अ, तेव्हा इथे हिस्ट्री असतं, व्ह्यू हिस्ट्री, म्हणजे विकिपीडियावर अजित पवारांबद्दल सगळी माहिती आहे. आता इथे दिलं अठ्ठावीस जानेवारी व अ, पर्यंत ते होते काय बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस वॉज अन इंडियन पॉलिटिशियन. हे बघा, ह्या लाईन तुम्हाला दिसत आहे पहिल्या दोन, अजित अनंतराव पवार, आणि पुढे मग त्यांच्या कार्यकाळाबद्दल सगळी माहिती दिली आहे. परंतु आपण जर हिस्ट्रीमध्ये गेलं, आता ही जी माहिती आहे विकिपीडियावर, ही माहिती लोकच टाकत असतात. आपण सुद्धा जाऊन एडिट करू शकतो की हे असं असं आहे, अजित पवारांची ही माहिती आहे, त्यांचे काही किस्से तिथे एडिट करता येतात. पण ते कोणी एडिट केलं, कधी एडिट केलं हे कळत असतं. तसं आता मी तुम्हाला हिस्ट्री दाखवते की हे गोष्टी कधी एडिट केल्या आणि कोणी एडिट केल्या. हम्म, जसं की ही माहिती कधी एडिट झाली. व्ह्यू हिस्ट्रीमध्ये गेल्याच्या नंतर इथे बघा, आत्ताच्या घडीला हे जे काही आहे, आता हे अकरा एकतीस आहे, म्हणजे ग्रीनिच मीन टाइम नुसार हे चालतं, म्हणजे तिथे साडे पाच तास जे आहे ते मागे असतात आपल्यापेक्षा. आता इथून जर का आपण खाली गेलो, कधी एडिट झालेलं आहे बघितलं, बघा मी तुम्हाला सत्तावीस तारखेचं एडिट दाखवते, म्हणजे काल एडिट झालेली एक गोष्ट. काल एक गोष्ट एडिट कशी काय होऊ शकते, त्यांचा कार्यकाळ एखादी व्यक्ती कसं काय हे करू शकते आणि हा यांना कसं माहीत झालेलं होतं, हाच एक प्रश्न आहे कळीचा. आता मी तुम्हाला सत्तावीस जानेवारी दाखवते, इथे अठ्ठावीस अठ्ठावीस दिसले दिसत आहे सगळं. सत्तावीस जानेवारीचं दाखवते मी. हा, अठ्ठावीस शेवटचं जे एडिट आहे हे बघा, हे सत्तावीस जानेवारीचं इथे तुम्हाला दिसतंय आठ बारा, सत्तावीस जानेवारी म्हणजे काल, सत्तावीस जानेवारीला म्हणजे काल आठ वाजून बारा मिनिटांनी ग्रीनिच मीन टाइम नुसार, म्हणजे आपल्या इकडे साडेपाच तास पुढे, म्हणजे आपल्या इकडे एक वाजून आपण म्हणूया बेचाळीस मिनिटांनी, दुपारी एक वाजून बेचाळीस मिनिटांनी काल सत्तावीस तारखेला एका व्यक्तीने काय एडिट केलंय बघा.
पाच डिसेंबर, हे बघा, इन ऑफिस पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ते सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस, म्हणजे हे या तारखेपर्यंत ऑफिसमध्ये आहे. हे डेप्युटी चीफ मिनिस्टर होते. हे कालच एका व्यक्तीने कसं काय केलं? अजित पवार जाऊन आता अजून सात आठ तास झालेले आहेत जेमतेम. सकाळी ते पावणे नऊ ला गेलेले आहेत आणि आता वेळ आहे बरोबर पाच वाजून सात मिनिटं झालेले आहेत. ठीक आहे, सकाळचे तीन तास आणि हे पाच, आठ तास झालेले आहेत जेमतेम, आठ तास. आठ तास झालेले असताना सुद्धा ही माहिती एका व्यक्तीने कालच एडिट केलेली आहे, कालच टाकलेलं आहे की यांचा कार्यकाळ कालपर्यंत होता. हे कसं काय झालं? बरं, या व्यक्ती इथलं जे आहे ते जशाला तसं, कारण कारणपर्यंत हे असं होतं बघा, अजित अनंतराव पवार हे जे तुम्हाला दिसतंय काय आहे, कारण काल जिवंत होते. बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ is an Indian politician serving as eighth deputy chief minister. हा हा काल ते होते ना, इंडियन पॉलिटिशियन आहे असं म्हटलंय, डेप्युटी चीफ मिनिस्टर आहे, एकनाथ शिंदेच्या सोबत ऑफिसमध्ये आहे, ते longest serving deputy chief, हे सगळं काल लिहिलं कारण ते आहे आहे मध्ये होतं. मग काल ही व्यक्ती असं कसं काय लिहू शकते इथे? ही व्यक्ती म्हणजे कोणीतरी, की पाच डिसेंबर ते सत्तावीस जानेवारी पर्यंत त्यांचा कार्यकाळ आहे. हा खूप मोठा प्रश्न आहे. तुम्ही सुद्धा हे विकिपीडियावर जाऊन हिस्ट्रीमध्ये जा, वेब हिस्ट्रीमध्ये, आणि तुम्हाला ते जे काही आहे ते तथ्य तुम्हाला इथे दिसेल की अ, हे काय झालेलं आहे. हे बघा, आता इथून पुढे अ, मग नंतर आज सगळं हे जे काही एडिट झालेलं आहे आज सकाळी चार पाच चार वाजून चार मिनिटांनी, म्हणजे बरोबर या साडेपाच तास पुढे समजा, हां, म्हणजे इथे साडेनऊ वाजता ते एडिट झाले. ठीक आहे, हे सगळं डेथ झाल्याच्या नंतरचे एडिट आहे. पण सत्तावीस तारखेला रात्री, हे काल, हे बघा पंधरा बावीस ला, हे काय आहे, कोणी टाकले हे? अ, इथे सुद्धा सत्तावीस जानेवारी पर्यंत हे कसं काय लिहिलंय इन ऑफिस, हे कसं काय कळलं होतं? मग याच्यावरून लोक असं म्हणायला लागले की हे काहीतरी घातपात असू शकतो. हे तुम्ही जरा नीट जाऊन बघा आणि स्वतः लागल्यास चेक करा. आणि म्हणून हे जे काय आहे इथे हे वकील आहेत ते म्हणतायत की हे काय आहे, हे काय षडयंत्र आहे का? जर आधीच कोणाला तरी माहिती होतं म्हणजे आज काहीतरी होणार आहे माहिती होतं का? कारण याच्यासाठी जे कारण दिले जात आहेत, अजित पवार आता महानगरपालिकेच्या निवडणुकींच्या वेळेला आपल्याला माहिती आहे की भाजपच्या विरोधात ते लढत होते आणि या निवडणुकीला अ, अजित पवारांनी असं म्हटलं होतं होतं की बाबा भाजपच्या या गोष्टीला मी कंटाळून गेलोय आणि त्यांचे त्यांनी नगरसेवकांना आपले तिकीट मागे घेण्यासाठी खूप पैसे देऊ केले, माझ्याकडे सगळे प्रूफ आहे असं ते म्हटले होते. मागे त्यांचं स्टेटमेंट आलं होतं आणि मी हे सगळं पुरावेसहित उघड करून दाखवणार आहे, आता मी कंटाळलोय भाजपला. किंवा असं म्हटलं जात होतं की आता ते जाणार आहेत, एक्सक्यूज मी, ते भाजप किंवा एनडीए महायुती सोडणार आहेत अशा बातम्या होत्या. हे बघा, ही बातमी आहे काही दिवसापूर्वी की बीजेपी को अब नहीं रही अजित पवार की जरूरत, क्यों पार्टी छुटकारा पाना चाहती है. ह्या अशा प्रकारच्या घटना बातम्या येत होत्या. आणि त्यामुळे ममता बॅनर्जींनी सुद्धा म्हटलं की हे विरोधात होते म्हणून असं काहीतरी झालेलं असू शकतं का? ममता बॅनर्जीचं हे बघा इथे स्टेटमेंट दिलेलं आहे. काय म्हणतात त्या? अजित पवार एनडीए मध्ये राजकीय स्थानाचा विचार करत होते. माझा एजन्सीवर विश्वास नाही. सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीत तपास झाला पाहिजे. सुप्रीम कोर्टाने तपास केला पाहिजे असं या म्हणतायत. आणि हे बघा, हे पण आहे की अजित पवार यांची डेथ झाल्याच्या नंतर वीस तासाआधी काहीतरी एडिट झालेलं होतं. ते खरंय. मी तुम्हाला आत्ताच एडिट कसं कधी झालेलं ते दाखवलं. तुम्ही पण जाऊ शकता आणि ते कधीही चेक करता येऊ शकतं की त्या दिवशी काय एडिट झालंय ते. आता ह्या सगळ्या ज्या काही आहे बातम्या, एकीकडे लोक हे म्हणतायत की तुम्ही भाजपसोबत होते तरी लोकांनी कधीच तुम्हाला तुमच्याविषयी गद्दार असं म्हटलं नाही, परंतु आता वेगवेगळे प्रकार जे काही इथे समोर येत आहेत, घातपात केल्यासारखं म्हणलं जात आहेत आणि हे काय आहे खरं तर आपण याच्यावर प्रश्न विचारत राहिलं पाहिजे. हे बघा, मी कुठलंही स्टेटमेंट म्हणत, मी कुठलाही इथे दावा करत नाहीये, पण हे शंभर टक्के दिसतंय की विकिपीडियावर कालच त्यांचा कार्यकाळ संपला असं एका व्यक्तीने नोट केलेलं होतं. ते काय आहे त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. हे कसं काय कोणी करू शकलं, कोणाला काय माहिती होतं, हे सुद्धा जे काही आहे ते केलं पाहिजे असं म्हणतात. आणि हे कोणीही विकिपीडियावर जाऊन जे आहे ते तुम्हाला सांगेल. याशिवाय हे जे काही आहे ते जे काही बोललं जातंय आता याच्याकडून पण माहिती येते वेगळी की काय पहिला प्रयत्न फसला आणि अजित पवार कायमचे गेले. काही लोक असं म्हणतायत की ते जे विमान आहे ते गिरट्या घेत होतं आणि पायलटनी प्रयत्न केले कुठेतरी थांबवण्याचे, कुठे आपल्याला जागा मिळते का हे प्रयत्न केले, पण ते नाही कळलं किंवा काहीतरी आतमध्ये झालं. मेडे कॉल दिला होता, म्हणजे जो शेवटचा कॉल मदतीसाठीचा वैमानिक देतात तो कॉल दिला होता, परंतु काय झालं नाही त्या शेवटच्या दोन तीन सेकंदात, आपल्याला सुद्धा माहिती नाहीये. ब्लॅक बॉक्समध्ये अर्थात ते बाहेर आल्यावर कळेल की नेमकं काय झालेलं होतं. पण जसं मागच्या वर्षी अहमदाबादला झालं त्याचे रिपोर्ट अजूनपर्यंत येतच आहेत. असं याच्या बाबतीत होऊ नये, चौकशी व्हावी आणि जे काही आहे ते लोकांना कळावं असं म्हटलं जातंय. या सगळ्याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा.